हा निसर्गाचा कोप आहे. गेल्या अनेक वर्ष ह्या गोष्टीला आम्ही सामोरं जातो कोकणामध्ये, आणि म्हणून आम्ही का त्यात आलो आता सगळ्या अधिकाऱ्यांना आपण बोलवलेलं आहे. काल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही मंत्री येऊन गेले आणि त्यांनी संपूर्ण वस्तुस्थिती पाहिलेली आहे. तर ते होत असताना आपल्याला एकच प्रश्न आहे की आता तुमची भरपाई.
यंदा महाराष्ट्राला अतिवृष्टी, महापूर आणि शेतीच्या नुकसानीनं सतावलंय. या अस्मानी संकटामुळे राज्यातला शेतकरी मेटाकुटीला आलाय. या शेतकरी राजाला धीर देण्यासाठी सरकार निकरानं प्रयत्न करतंय. सरकारनं शेतकऱ्यांना आतापर्यंत ऑगस्ट महिन्यापर्यंतची सर्व नुकसान भरपाई दिली आहे. पण सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय. या शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी सरकार पुढे सरसावलंय. त्याचाच एक भाग म्हणून पंचवीस सप्टेंबर रोजी राज्याचे फलोत्पादन, रोजगार हमी योजना आणि खार जमीन विकास मंत्री भरत गोगावले यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त आणि अतिवृष्टीग्रस्त भागातल्या शेतीचा पाहणी दौरा केला. यामध्ये म्हाडा तालुक्यातल्या लव्हे गावाचा तसंच बार्शी तालुक्यातल्या कारी, नारी या गावांचा समावेश आहे. या गावांसह आठ ते दहा वेगवेगळ्या शिवारात जाऊन नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली.
जी या तीन दिवसाच्या अगोदरपासूनची जी परिस्थिती उद्भवलेली आहे, काही आमच्या शासकीय अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना येता आलं नसेल, आम्हाला त्याची पूर्ण कल्पना आहे. कारण बरीचशी नदीकाठची गावं ही बाधित झालेली आहेत आणि आपल्या या <clears throat> तीन चार तालुक्याला हा मोठा फटका बसलेला आहे. आता इथली जी परिस्थिती पाहतोय अत्यंत दयनीय आहे. शेती तर झालेलीच आहे, परंतु गुरं ढोरं घरं दारं सगळं कॉलॅप्स झालेलं आहे. त्याच्यामुळे शासनाच्या वतीने जे काय आम्ही इथं आलेलो आहोत, आज आम्ही ही सगळी पाहणी केलेली ही परिस्थिती आहे. ऐकून आणि स्वतः पाहणी करून ह्याच्यात जो फरक असतो तो आता आम्हाला दिसलेला आहे. आज आमचे तहसीलदार आलेले आहेत, आमचे शेतकरी अधिकारी, आमचे इतर जे काय अधिकारी आलेले आहेत, आमचे सर्व पदाधिकारी आलेले आहेत. आम्ही सर्व तुमच्या या समस्यांशी समरस आहोत. तुमचं जे काय मगाशी म्हणणं आलं की आम्हाला जास्तीत जास्त मदत मिळावी, आता हे पूर्वीचे निकष होते, निकष बदलून जे काय करायचं आहे ते काल मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. <clears throat> तुमच्या मताशी आम्ही सहमत आहोत.
व्यवस्थित काय दिलं तर हे तुमचे प्रपंच परत उभे राहू शकतात. त्यामध्ये कोणाची गुरं, म्हशी, गाई गेलेल्या आहेत, हे घरांची सगळ्यांची पूर्ण नुकसान झालेले आहे, अगदी साहित्यासहित. हे सगळे फोटो आणि सगळं आम्ही वरती देतोय. आमची ज्या वेळेला आता आम्ही परत बसू, मंत्री, मुख्यमंत्री, आम्ही सगळे, तेव्हा मी जिथे जिथे आलो ते मी सांगेल, इतर कोण गेले ते सांगेल, आणि आमचे अधिकारी आले, तहसीलदारांनी आले होते. जी वस्तूची त्यात काही आपल्याला हे नाही करायचं, कारण काय आलंय, शासन आपण बसलेलो आहोत आणि जेवढं तुम्ही लवकर द्या तेवढी लवकर ह्यांना जी काय भरपाई ते आपण देतो, की म्हणजे जे काय ते. आणि हे बघा, आता प्रत्येकाला असं वाटतं की आम्हाला शंभर टक्के मिळावं, आम्ही त्या मताचे सहमत आहोत. ते देत असताना कारण काठावरचीच गावं जास्त बाधित झालेली आहेत आणि त्याच्यामुळे ह्यांचं पुनर्वसन पण त्यांची मागणी आहे, त्याचाही आम्ही विचार करतो की पुनर्वसन परिपूर्ण असावं.
गावाच्या आमच्या पुनर्वसनाची गरजच आहे साहेब.
आणि हो हो गरज आहे, जिथे गरज आहे तिथे तुम्हाला देतो आम्ही, त्याची काळजी करू नका आणि जास्तीत जास्त भरपाई देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
आणि नदीच्या कडेची गावात सरसकट नुकसानच झालेले आहे, सरसकट घ्यायला हवं नदीकडचं.
सर सरसकट सरसकट घ्या.
नदीकड, हा नदीकड.
भरत गोगावले यांनी तब्बल पाच ते सहा दिवस पाण्यात असलेल्या माढा तालुक्यातल्या सीना नदी काठावरील लव्हे गावाला भेट दिली. तिथं उद्ध्वस्त झालेल्या शेतीची, गोठ्याची, दूध प्रकल्पाची आणि घरांची पाहणी केली.
सीना कोळेगाव धरण झाल्यापासून दीडशे वर्ष झालं सीना नदीला असा पूर आम्ही यापूर्वी कधीही पाहिलेला नसून आमच्या गावामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन किलोमीटर आणि माढा तालुक्यामध्ये अडीच किलोमीटर असं पूर्णपणे पाणी संपूर्ण गावकऱ्यांच्या शेतामध्ये घरामध्ये घुसलेलं असून राहत्या अंगातल्या कपड्याशिवाय कुठलंही आमचं काही राहिलेलं नाही. गावामध्ये किराणा दुकान, खताची दुकानं, दूध डेऱ्या, हॉटेल, दादाश्री हॉटेल, विजय सिनामाई ॲग्रो, सिनामाई ढाबा, सिनामाई दूध संकलन, सिनामाई किराणा स्टोअर्स, तसेच काय आमच्या लहान टपऱ्या आणि राधाकृष्ण हॉटेल, कोहलप कृषी केंद्र, हे सर्वांचं सर इतकं अतोनात आमचं नुकसान झालंय की ते कधीही जीवनामध्ये भरून येत नाही. आणि या गावचं दीडशेचे दोनशे पशुधन वाहून गेले आणि शंभर सव्वाशे पशुधन हे पूर्णपणे म्हणजे मेलेलं आहे. आमच्या गावकऱ्याच्या वतीनं भरत गोगावले साहेबाचं हार्दिक हार्दिक गावकऱ्याच्या वतीनं अभिनंदन. आणि आमची जी नाही नाही तुम्ही भेट दिल्याबद्दल आणि कसं असतं सर, पडक्या कुटुंबाला पडक्या प्रपंचाला एक काडीचा आधार असतो तुमच्यासारखी माणसं आल्यावर.
अभिनंदन, आमचं कर्तव्य आहे, करतोय आम्ही.
यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला, शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि शेतकऱ्यांचं म्हणणं कॅबिनेटमध्ये मांडण्याची हमी दिली.
ही जी वस्तूची परिस्थिती पाहून हे जे आता फोटो काढून आम्ही ते सगळे दाखवतो आणि हे बघ, नुसतं आपल्या इथं ऊसाचे नुकसान झाले का? अनेक ठिकाणी झाले झाले ना. मग जे हा थांबणार एक एक जरा घेऊ दे.
थांबा, एक जण ऐका. मध्ये बोल ना.
तुमच्या मताशी आम्ही शंभर टक्के सहमत आहोत. हे तुम्ही कोणी काळजी करायचं कारण नाही आहे, कारण तुम्ही जगले तर आम्ही जगू. म्हणून तुम्हाला जे काय तुमच्या नदीकाठच्या लोकांचं आहे, जे तुमचं म्हणणं आहे पुनर्वसन करा किंवा काय, तो आपण विचार करू.
मंत्री भरत गोगावले माढा तालुक्यातून पाहणी दौरा करून बार्शी तालुक्यात पोहोचले. इथं त्यांनी पांगरी, कारी, नारी या गावात जाऊन शेतकऱ्यांसोबत संवाद साधला, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. शेतकऱ्यांनी सरसकट मदतीची आणि कर्जमाफीची मागणी यावेळी केली. यानंतर गाव शिवारात भेटी देत पुन्हा सोयाबीनची तसंच लिंबू बागांची पाहणी केली. रस्त्यावरून चालत जात एका शेतातून दुसऱ्या शेतात जात ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांना धीर दिला. वेळप्रसंगी आपण दिल्लीत जाऊन केंद्रातल्या कृषी मंत्र्यांकडून फळांची शेती तसंच इतर नुकसान भरपाई मिळवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही मंत्री महोदय म्हणाले.
आज पाहिल्यानंतर एकदम सुन्न झालो आम्ही, कारण वर्षभर केलेली मेहनत आणि अशी काही फळं ज्या वेळेला हाताशी येतात आणि ती जे आता गळायला लागलेले, हे लिंबोणीचं आपण पाहताय, हे गळतायत. आता हे अधिकाऱ्यांना विचारलं ते बोलले आता हे पण राहिलेले आहेत, ते पण गळून जातील, कारण पाण्याचा निचरा व्हायला पाहिजे तो होत नाही. नवीन पालवी खाली मुळं फुटायला लागतात, ती फुटत नाही आहेत. आणि अशा अनुषंगाने आत्ता मी अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, त्याचे पंचनामे होतील. नंतर मग बाजार समितीत आम्ही सगळ्यांनी मिटिंग आयोजित केलेली आहे. त्या मिटिंगमध्ये अधिकाऱ्यांना सगळ्यांना आम्ही सांगूया आणि आमची भावना आहे की जास्तीत जास्त ह्यांना भरपाई कशी देता येईल. काल मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, काही आमदार प्रत्येक ठिकाणी येऊन गेले. ह्या ठिकाणी काही लोक आले, मी सुद्धा आलेलो आहे. <clears throat> आज इथले आमचे माजी आमदारांना घेऊन, माझ्या अधिकाऱ्यांना घेऊन, आमच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन आम्ही आज जवळजवळ दहा बारा गावांचा दौरा केलेला आहे. माढापासून सुरुवात केलेली आहे, ते आता आम्ही इकडपर्यंत आलेलो आहे. अजून काही ठिकाणी आम्हाला जायचं आहे, परंतु जी वस्तुस्थिती बघितली ती आम्ही वरती सांगणार. आणि जे आत्ता येणारी मंगळवारी कॅबिनेट होईल त्या कॅबिनेटमध्ये जी परिस्थिती आहे ती संपूर्ण आम्ही विस्तृत करणार. आणि मग आम्ही आता तो निर्णय तर झालेलाच आहे, भरपाई तर द्यायचीच आहे, त्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु वेगवेगळ्या काही मागण्या आहेत, त्या मागण्याचा सगळा आम्ही अभ्यास करून जास्तीत जास्त कशी भरपाई देता येईल याचा आम्ही विचार करतो. आणि जे काही आमच्याकडं खातं आहे, रोजगार हमी योजना आहे, फलोत्पादन आहे, तर त्या माध्यमातून परत शेतकऱ्यांना उभं करण्यासाठी मग जे काय आमच्या माध्यमातून करतील ते आम्ही करू, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ते करतील आणि सगळ्यांनी हातभार लावला तर हा जो शेतकरी आज जो खचलेला आहे त्याला पुन्हा उभा करता येऊ शकतो. एखाद्या वेळेला पीक नाही आलं, पीक कुजलं ते पुढच्याला घेता येतं, परंतु जमीनच खरडून गेल्यानंतर लोक कातळावरती काय घेणार आणि ते दगड गोटे सगळे येतात, तर त्याचा काय दुरुस्ती करता येईल तो आम्ही विचार करतोय. आणि मग आमच्या माध्यमातून जे काय बांधबंदिस्ती असेल किंवा अनेक काय असेल ह्या माध्यमातून शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत आणि रोजगार देण्याचं काम आम्ही आमच्या खात्यातनं करू. आज आपल्याला माहिती आहे, काल एकनाथ शिंदे साहेब येत असताना जवळजवळ पन्नास गाड्या दहा हजार किट बरोबर घेऊन आलेले होते की ऑन the spot की ज्याला अडचण आहे. आता आम्ही पण जो दौरे करतोय, आम्ही पण वरती साहेबांना कळवून टाकलं की माढ्याच्या दोन तीन गावांमध्ये अक्षरशः घरामध्ये चिखल साठलेला आहे, पाणी साठलेलं आहे आणि संपूर्ण जर पाहिलं तर काहीच उरलेलं नाही आहे. पाच दिवस ते बाहेर आहे. इथं पुढं आलो आपल्या तालुक्यात, तिथं पण एक गाव असं आहे, सहा दिवस झाले लाईट नाही, काय नाही, बाहेर आहेत. साखर कारखाने किंवा सेवाभावी काही संस्था आहेत त्यांना जेवण पुरवत आहेत आणि त्यासाठी आमचा पण जीव तुटतोय की यांना व्यवस्था व्हावी आणि म्हणून युद्ध पातळीवरती जे पंचनामे चालू आहे त्याचं कारण ते आहे. परंतु ज्या घरांमध्ये काहीच राहिलेलं नाही त्यांना काहीतरी तातडीने देणं गरजेचं आहे, त्याचा आम्ही विचार करतो. जी परिस्थिती आणि वस्तुस्थिती आहे ती आज आम्ही स्वतः पाहिलेली आहे आणि ती आम्ही शिवराजसिंग चौहान साहेब आहेत त्यांच्याकडे आम्ही ते मांडणार आहे. कदाचित पुढच्या आठवड्यामध्ये दिल्लीला जाण्याचं माझं प्रयोजन आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना सांगून दिल्लीला जाऊन ही वस्तुस्थिती सांगून जास्तीत जास्त निधी आणून पुन्हा ह्यांना उभं कसं करता येईल यासाठी माझा प्रयत्न राहील माझ्या खात्याच्या माध्यमातून. आता निसर्गापुढे जर तुम्हा आम्हाला कोणाला जाता येत नाही, जी काय आज घडलेली घटना आहे त्याला आपल्याला सामोरं तर जावंच लागेल. आणि मग नदीकाठची गावं आहेत, काही लोकांनी पुनर्वसन सांगितलं, पुनर्वसन.
सोयाबीन, द्राक्ष, ऊस तसंच फळबागांच्या नुकसानीची माहिती मंत्री गोगावले यांनी घेतली. या पाहणी दौऱ्यात त्यांनी कारी गावातल्या शेतकरी आत्महत्याग्रस्त गंभीर कुटुंबाची भेट घेतली. या कुटुंबाचं सांत्वन केलं आणि त्या कुटुंबाला आर्थिक मदतही केली.
शरद गंभीर म्हणून त्यांनी आत्महत्या जी केली त्यांच्या वडिलांच्या नावावरती सहा एकर जमीन, परंतु शासनाचं एक लाख रुपयाची त्याला मदत आत्महत्याग्रस्ताला मिळते. साहेबांनी स्वतः व्यक्तिशः पन्नास हजार रुपये पण त्याच्या कुटुंबाला आता मदत केलेली. ह्या सगळ्या गावकऱ्यांनी ह्या सगळ्या भावना साहेबांजवळ सांगितलेल्या आहेत. मीही साहेबांना विनंती केली, साहेब आपल्याला बोलतीनच की एक लाख रुपयाची जी मदत ह्या भागामध्ये साहेब च्या आवर्षण प्रवर्षणमध्ये मी सगळ्या शेतकऱ्याच्या वतीनं मी विनंती करतो की आवर्षण प्रवर्षणचा हा सगळा भाग असल्यामुळं आता ही अचानकच ही एवढा पाऊस, अतिवृष्टी वगैरे ज्यादा तीन तीन चार चार वेळेस आमच्याकडे अतिवृष्टी पासष्ट मिलीच्या पुढे पाऊस झालाय.
पूरस्थिती
ही ज्या आत्महत्या होतात ना साहेब, एक लाखाच्या ऐवजी तुम्ही स्वतः पुढाकार घेऊन माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांपुढे प्रस्ताव तुमच्या वतीने ठेवा आणि एक लाखाच्या ऐवजी त्याच्यामध्ये वाढ करून आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांना थोडी जादाची मदत देण्याच्या बाबतीमध्ये आपण पुढाकार घ्यावा अशी सगळ्या शेतकऱ्यांची भावना तुमच्यापर्यंत.
जास्तीत आणि काय झालं भाऊ माहित आहे का, त्यामध्ये राजाभाऊ राऊतांनी जे आता आम्हाला सांगितलं त्याचा निश्चित विचार करू आणि ते करणं पण गरजेचं वाटतं आम्हाला.
या दौऱ्याच्या शेवटी मंत्री भरत गोगावले यांनी बार्शी कृषी उत्पन्न बाजार समिती इथं पत्रकार परिषद घेऊन केलेल्या दौऱ्याची पत्रकार बांधवांना माहिती दिली.
आत्ताच्या वस्तुस्थितीच्या परिस्थितीच्या नुसार शेतकरी मागतायत ते काय चुकीचं मागतायत अशातला भाग नाही आहे आणि त्याच्यावरती आम्हाला सरकार म्हणून थोडा विचार करून जे काय मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना योग्य भरीव मदत करू. जे पंचनामे करतो ते आम्ही जलद गतीने करतोय. आमचे सर्व अधिकारी, तलाठी सगळे कामाला लागलेत, कृषी खात्यातले अधिकारी. तर मला वाटतं की या नवरात्रीच्या अगोदर हे सगळे पंचनामे मिळाले तर आम्ही दिवाळीच्या अगोदर जे मगाशी सांगितलं त्याला आम्ही पैसे टाकायला सुरुवात करू. व बार्शी तालुक्यामध्ये किती आता आम्हाला हे अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे की अकरा महसूल मंडळामध्ये हे नुकसान झालेलं आहे, त्यामध्ये शेतकरी किती बाधित, जमीन किती बाधित, त्या अनुषंगाने आम्ही सुरुवात करू.
विशेष म्हणजे या आढावा बैठकीवेळी त्यांनी माढा तालुक्यातल्या रिधोरे, लव्हे या गावांमधील वीज पुरवठा सुरळीत करण्याच्या सूचना दिल्या. मंत्री महोदयांच्या सूचनेमुळे नियम अटी बाजूला सारून बार्शी तालुक्यातून वीज विभागानं जाऊन माढ्यातल्या गावांचा वीज पुरवठा अवघ्या एका दिवसात सुरळीत केला.
भरत गोगावले शेठ चालले होते, आम्ही त्यांची गाडी अडवली, पण त्यांनी इतकं आम्हाला साथ दिली की आमचं दहा मिनिट म्हणणं ऐकून घेतलं आणि तात्काळ शिवला फोन लावला. दोन्ही भावा एकाच जिल्ह्यातली दोन गाव तालुका आहेत, बार्शी आणि माढा, पण तरी बार्शी त्या लाईटमॅनला सांगून इकडं सांगून ते जिथल्या तिथं लाईटचा त्यांनी इतका चांगल्यापैकी साथ देऊन लाईट चोवीस तासात त्याला गावाने बी सहकार्य दिलं. दुसरी गोष्ट, मंत्री महोदयानं जाता जाता इतकं छान काम केलं वरिष्ठ लोकांना, जे आमच्या पातळीवर होत नव्हतं की बाबा त्या तालुक्यात ह्या तालुक्यात लाईट येत नाही, त्याला परमिशन पाहिजे. आम्हाला वायरमॅन म्हणायचे की बार्शीकून लाईट मिळत नाही, ती परमिशन देत नाहीत. पण गोगावले साहेबांनी इतकं छानपैकी जाता जाता छान एक ग्रामस्थाचं काम ऐकलं आणि शिंदे गटाचं एक नेतृत्व कसं तळात उभं राहतं आणि ते लोकांची कशी समस्या ऐकते ती, हे छानपैकी चोवीस तासात गावानं साथ दिली, मंत्री महोदयानं साथ दिली आणि ते लाईटीचं काम छानपैकी मार्गी लागलं.
मंत्री महोदयांच्या या दौऱ्यामुळं बार्शी माढा तालुक्यातली गंभीर स्थिती सरकारसमोर पोहोचली आहे. याचा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळण्यासाठी फायदा होणार आहे. या संपूर्ण दौऱ्यामध्ये बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत मंत्री भरत गोगावले यांच्यासोबत होते. त्यांनी या दोन्ही तालुक्यातली वस्तुस्थिती गोगावले यांच्या निदर्शनास आणून दिली. कोपलेलं आभाळ कुणी रोखू शकत नाही, पण शेतकऱ्यांना मदत केली, तो पुन्हा उभा राहिला तरच आपण सर्व जगणार आहोत. शेतकरी सुखी तर जग सुखी, याचसाठी फलोत्पादन मंत्र्यांची देखील धडपड सुरू आहे.